नमस्कार, AAMHI LOK या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, सध्याच्या भांडवलवादी अर्थव्यवस्थेच्या काळातला अजून एक अर्थसंकल्प अजितदादा पवार यांनी काल विधानसभेत सादर केला. अर्थातच कमिशनखोर व्यापारी, उद्योजक तसंच कंत्राटदार यांचं आर्थिक हित साधण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं या अर्थसंकल्पातून पुन्हा एकदा सिद्ध झालं. खरं म्हणजे 1991 नंतरच्या काळात आपल्याकडे अर्थव्यवस्था खुली करण्याच्या प्रयत्नांना सुरुवात झाली. विकासाची काही क्षेत्र ही खाजगी क्षेत्रांना सुपूर्द करण्याची सरकारनं तयारी केली, पण मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात अर्थव्यवस्था खुली करणं याचा अर्थ भांडवलदारांना अमर्याद सूट देऊन टाकणं असा मात्र निश्चितच नव्हता. काँग्रेस पक्षानं आजवर सतत मिश्र अर्थव्यवस्थेचा पुरस्कार केलेला, त्यामुळे केवळ जागतिक अर्थकारणाला बळी पडून एका झटक्यात सारा देश जागतिक भांडवलशहांना सोपवणं काँग्रेसला शक्य नव्हतं. म्हणूनच अर्थव्यवस्था खुली करतानाही ती सारी प्रक्रिया सावधपणे पार पाडावी असं धोरण स्वीकारलं गेलं. पण असं धोरण अर्थातच जागतिक महाशक्तींना मान्य असण्याचं कारण नव्हतं. त्यांना सगळीच अर्थव्यवस्था आणि इथला बाजार हा ताबडतोब आपल्या हाती हवा होता. म्हणूनच इथल्या उजव्या शक्तींना महाशक्तींनी पाठबळ पुरवलं आणि समाजवादी तत्व बाळगून असलेल्या काँग्रेसला पदच्युत करणं ही त्यांची प्राथमिकता ठरली. त्यानुसार पुढलं राजकारण घडलं आणि 2014 मध्ये अमेरिकन प्रभावाखाली असलेल्या भाजपानं इथल्या सत्तेवर परिणामकारक कब्जा मिळवला. तेव्हापासूनच सारी अर्थव्यवस्था ही अधिक बिनदिक्कतपणे भांडवली आशा आकांक्षा बाळगणाऱ्यांसाठी आशेचा किरण ठरली. हे नव्यानं सत्तारूढ झालेले लोक सत्तेत चांगले स्थिरावले. त्यामुळे लवकरच सारी अर्थव्यवस्था ही भांडवलदारांसाठी अक्षरशः कुरण म्हणून सिद्ध व्हायला लागली. परिणामी झालं असं की आपल्या परिपाठीप्रमाणे एकामागून एक अर्थसंकल्प येत गेले. भांडवलदार तसंच उच्च मध्यम वर्गीयांचं हित कसं साधलं जाईल हेच या अर्थसंकल्पातून पाहिलं गेलं. सर्वसामान्य माणूस या साऱ्या अर्थकारणाच्या प्रक्रियेतून सहजपणे दूर फेकला गेला. त्यामुळे विद्यमान कार्यकाळातल्या अर्थसंकल्पांना सर्वसामान्यांच्या दृष्टीनं आता काहीही अर्थ उरला नसल्याचं आपण पाहतोय. अजितदादा पवार यांनी काल सादर केलेला अर्थसंकल्प हा म्हणूनच केवळ निराश करणारा होता, अशा प्रतिक्रिया आज सगळीकडे उमटलेल्या आहेत. आज तुम्ही कोणालाही विचारा अर्थसंकल्प कसा आहे, तर तुम्हाला केवळ निराशाजनक उत्तर मिळण्याच्या शक्यता या अधिक आहे. या अर्थसंकल्पानं समाजातल्या कुठल्याही वर्गाला काही देऊ केलंय असं झालेलं नाही.
सामान्यांच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना या किमान दोन महत्वाच्या घोषणा अर्थसंकल्पाच्या माध्यमातून होणं अपेक्षित होतं, पण तसं मात्र झालेलं नाही. होय, ही बाब खरीच आहे की भाजपाचा सत्ताकाळ सुरू झाल्यापासून भांडवलदारी अजेंड्यानं संपूर्ण देशावर ताबा मिळवलेला आहे. अमेरिकेला भारताकडून जे जे अपेक्षित आहे ते सारं आता इथं होत आहे. आज शेजारच्या पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही केवळ कंगालीच्या उंबरठ्यावर आहे. या स्थितीतून मार्ग काढण्यासाठी त्यांना IMFच्या कर्जांची गरज आहे. पाकिस्तानची ही अडचण पाहून IMFनं वाटेल त्या कागदांवर पाकिस्तानच्या पदाधिकाऱ्यांचे वाटेल तेवढे अंगठे आज करून घेतलेले आहेत. आपली ही स्थिती याहून फारशी वेगळी असण्याचं कारण नाही. जागतिक अर्थकारणाला अनुरूप अशी धोरणं आखण्याचा दबाव हा भारत सरकारवर अधिक आहे. सरकारांचा आकार कमी करणं, प्रशासकीय खर्चात कपात करणं, अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणारा पैसा बंद करावा, शिक्षण, आरोग्य आणि शेती यासारख्या मूलभूत क्षेत्रात केल्या जाणाऱ्या गुंतवणुका कमी करणं वगैरे हे प्रकार केवळ आंतरराष्ट्रीय दबावाखातर केले जात आहेत. आपल्याकडली सारी अंदाजपत्रकं आजकाल या नवीन अजेंड्यानुसार बनवली जात आहेत, हे आजचं एक प्रखर सत्य म्हणून समोर आलेलं आहे. महाराष्ट्रात अजितदादा पवार यांनी सादर केलेलं अंदाजपत्रक हे या नव्या जमान्याच्या श्रेणीतलंच एक अंदाजपत्रक आहे. या अंदाजपत्रकात थेट नजरेत भरण्यासारखं कलम जे असेल ते केवळ एकच, ते म्हणजे रस्ते विकासाचं. रस्ते विकास हे क्षेत्र असं की या क्षेत्रात म्हणाल तसे म्हणाल तेवढे पैसे बिनदिक्कतपणे कमवता येतात आणि त्यात भ्रष्टाचाराचे आरोप देखील फारसे कोणाला करता येत नाहीत. भाजपाचे सारे आवडते लोक केवळ या एका क्षेत्राच्या बळावर आज कोट्याधीश झालेले आहेत. कालच्या अंदाजपत्रकात तब्बल 72,000 कोटी रुपयांची रक्कम ही रस्ते विकासावर खर्च करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. 2014 पासूनच्या भाजपाच्या कार्यकाळात रस्ते विकासावरच मोठा भर देण्यात आलेला आहे. पायाभूत सुविधांचा विकास हे नवीन जगातलं आवडतं विकासाचं क्षेत्र. एशियन डेव्हलपमेंट बँकेकडून मोठमोठाली कर्ज काढायची आणि रस्ते विकास घडवून आणायचा हे तर सगळ्यांनाच आवडणारं क्षेत्र. नितीन गडकरी हे आज देशातल्या सर्वात श्रीमंत राजकारण्यांपैकी एक आहेत असं म्हटलं जातं. हे गडकरींचं आज जे काही वैभव आहे ते केवळ रस्ते विकासातून त्यांना साध्य करता आलेलं आहे. रस्ते बांधणं हे तुलनेनं सोपं काम, त्यात लागणारं तंत्रज्ञान फार फार मोठं असतं असं काही नाही. पैसा असला की तो मातीत लोळवावा आणि रस्ते बांधून काढावे असं हे सरळसोट काम. त्यातून बक्कळ पैसा मिळवणाऱ्यांची एक मोठीच लॉबी आज देशभर अस्तित्वात आहे. त्यापैकीच एक आहेत गडकरी. रस्त्यांसाठी लोकांच्या शेतजमिनी लागतात, त्या सरकारी पद्धतीनं मिळवणं हे जिकिरीचं काम.
सरकारी पद्धतीनं जमिनी मिळवायच्या ठरवल्या तर वर्षानुवर्ष निघून जातात. त्यापेक्षा त्या त्या गावातले प्रभावी लोक जमवायचे, त्यांच्या तोंडात नोटांची बंडलं खुपसायची आणि गावकऱ्यांच्या जमिनी बळकवायच्या. असा हा मार्ग आता ठिकठिकाणी स्वीकारला जातो. त्यातूनच अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे आकाश सर्वत्र धुमाकूळ घालताना आपण पाहतोय. दुसरं असं की रस्ते बांधणीत जे सिमेंट लागतं त्यातून कमिशन मिळतं. रस्ते बांधून झाले की कंत्राटदाराकडून पुन्हा कमिशन मिळतं आणि याच रस्त्यावर जेव्हा टोल उभे राहतात त्या टोल कंपन्यांमध्ये पुन्हा मंत्र्यांनाच भागीदारी मिळते. एकाच कामातल्या तब्बल 3 टप्प्यांवर पैसा कमावला जाणं हे केवळ रस्ते विकासामध्ये शक्य आहे. नितीन गडकरी हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनचे रस्ते विकास मंत्री आहेत. म्हणूनच त्यांच्या एवढा श्रीमंत राजकारणी आज देशात कोणीच नाही असं म्हणतात. गडकरी यांचा हा आदर्श फडणवीस यांनी समोर ठेवला नसेल तरच नवल. फडणवीस यांच्या महाराष्ट्रातल्या कारकिर्दीत त्यांनी केलेलं सगळ्यात मोठं काम म्हणजे समृद्धी महामार्गाचं. अर्थातच शिवसेनेचे नंबर 1 मंत्री म्हणून समृद्धीमध्ये एकनाथ शिंदे हे देखील त्यांच्या सोबत होते. या समृद्धी महामार्गानं आलेल्या समृद्धीवरच फडणवीस आणि शिंदे यांनी सुरत गुवाहाटीचं सारं राजकारण खेळलं आणि नंतरची मुख्यमंत्री पदं बळकावली. गुवाहाटीला गेलेल्या साऱ्या आमदारांचे चेहरे एकदा निरखून पाहिले तर हे सारे चेहरे समृद्धी महामार्गालगतच्या मतदारसंघातले असल्याचं सिद्ध होऊन जातं. असं हे रस्ते विकासाचं आनंदी क्षेत्र. इथं कोणाच्या खिशात किती पैसा पडतो आहे याचं आकलन करणं कठीण. आजकालचं राजकारण हे असं पैशांमध्ये खेळणारं राजकारण बनलेलं आहे. म्हणूनच सरकार जी कुठली अंदाजपत्रकं सादर करतात त्यात सुरुवातीपासूनच मोठा पैसा कसा मिळवता येईल याचं नियोजन केलं जातं. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारचं हे अंदाजपत्रक आजचं बेतलेलं आहे. म्हणूनच या अंदाजपत्रकाचा केंद्रबिंदू आहे 72,000 कोटींचा रस्ते विकास. मित्रो, विकासाच्या नवीन आणि जागतिक प्रारूपामध्ये भौतिक विकासाला खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलं जातं. विकास प्रक्रियेच्या अभ्यासकांमध्ये आजही भौतिक आणि शाश्वत विकास या सर्वस्वी समांतर चालणाऱ्या प्रक्रियांचा समावेश आहे. रस्ते विकास म्हणजे भौतिक विकासाचं एक मोठं माध्यम. दळणवळणाच्या सोयी वाढल्या की झपाट्याने विकास होतो असं मानणारा एक मोठा वर्ग आज जगात आहे. तर पायाभूत सुविधांवर मोठ्या गुंतवणुका करण्याऐवजी आपल्या गरजेनुसार कमी भांडवली गुंतवणूक असणारा शाश्वत विकास करावा हा एक दुसरा विचार आहे. पण अर्थातच मोठ्या गुंतवणुकांमधून गुंतवल्या जाणाऱ्या बड्या रकमांमुळे एकाच वेळी अनेकांच्या खिशात भरपूर पैसा कुळकुळायला लागतो. हे लक्षात घेऊन मोठ्या गुंतवणुका हे सरकारी अंदाजपत्रकाचं आजचं मोठं आकर्षण बनलेलं आहे.
लहान मोठ्या अनेक शहरात कुठेही मेट्रोशिवाय देखील भागू शकतं हे आपल्याला कळतं, पण आधुनिक विकासाच्या ठेकेदारांना हे तत्व पटणारं नाही. म्हणूनच रस्ते असोत, मेट्रोचं जाळं असो की विमानतळ असोत, या क्षेत्रांमध्ये आज मोठी गुंतवणुकी केली जाते. अनेकदा व्यावहारिक पातळीवर असे अनेक विकास प्रकल्प टिकणारे देखील नसतात. पण ओढून ताणून का होईना केवळ पैसा कमावण्याच्या आणि उडवण्याच्या दृष्टीनं बड्या प्रकल्पांची आखणी केली जाते. त्यातून बक्कळ पैसा कमावला जातो आणि पुढलं सत्ताकारणही रेटता येतं. असे चाणाक्ष हिशेब या अंदाजपत्रकीय उपक्रमांमधून आपल्याला पाहता येऊ शकतात. महाराष्ट्र सरकारच्या नवीन अंदाजपत्रकाची स्थिती ही याहून वेगळी नाही. रस्ते विकास हे एक क्षेत्र सोडलं तर शेती, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य ही सारी क्षेत्र बाजूला ठेवत रोकडी कमाई करून देणाऱ्या क्षेत्रांवर सरकारनं आपला सारा रोख ठेवलेला आहे. म्हणूनच आज सरकारच्या पायाभूत सुविधांचा विकास हे क्षेत्र विकासाचं एक फसवं क्षेत्र बनलेलं आहे. या विकासातून सर्वांचा सर्वांगीण विकास होणं हे केवळ अशक्य. यातून भलं झालंच तर मूठभर भांडवलदारांचं, मूठभर एजंटांचं आणि दलालांचं, तसंच मूठभर कार्यकर्त्यांचं होईल. सर्वसामान्य माणूस या प्रक्रियेत कुठेही असणार नाही. म्हणूनच या बेधुंद विकासाला सामान्यांच्या दृष्टिकोनातून फारसा अर्थ नाही हे आपण समजून घेतलं तरी पुष्कळ आहे. मित्र हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.